आपल्यासोबत आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदू डोहळे. आज आपण आंबा महोत्सवाची सुरुवात केलेली आहे या वर्षीपासून, त्या आंबा महोत्सवा संदर्भात आपण काय सांगाल?
एकोणीसशे अठ्ठावन्नला कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली. तिथून आजपर्यंत आंबा महोत्सव हा कधी साजरा झाला नव्हता. पण आमच्या संचालक मंडळाचा संचालक मंडळाने सांगितलं की आपल्याला आंबा महोत्सव घ्यायचा आहे आणि आंबा महोत्सवाचं नियोजन करण्यात आलं. खऱ्या अर्थाने आपल्या शहापूर तालुक्यात खरीप आणि रब्बी हे दोन हंगामात भात आणि कडधान्य, भेंडी, काकडी याचं उत्पादन घेतलं जात आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा उत्पादन घेतलं जात आहे. त्याचबरोबर आंबा आंब्याचं उत्पन्न घेता येईल आणि चांगल्या प्रकारची आता शहापूर तालुक्यात लागवड झालेली आहे. चांगल्या प्रकारचा आंबा निघतोय. आपला आंबा बाहेर जातो, तो आंबा आपल्या या कृषी उत्पन्न बाजार समिती विकला जावा हा मूल उद्देश आहे. शेतकऱ्याला येथे मार्केट मिळावा यासाठी आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे.
नमस्कार, मी अनिल निचिते, संचालक शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती. अ, आपण शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रथमच आंबा महोत्सवची अ, जी संकल्पना होती ती राबवत आहोत आणि आज अ, या बा अठरा ते बावीस तारखेपर्यंत आज आंबा महोत्सव आपण अ, साजरा करत आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती व कृषी प- प- महाराष्ट्र राज्य कृषी पणन अ, यांच्या माध्यमातून आपण हा आंबा महोत्सव साजरा करत आहोत. या आंबा महोत्सवासाठी शहापूर तालुक्यामध्ये जी काही आंब्याची लागवड झालेली आहे त्यामध्ये अनेक जातीचे आंबे लागवड केलेले आहेत आणि हे आंबे लागवड केल्यानंतर त्याला चांगला ग्राहक मिळावा, व्यापारी मिळावा आणि शेतकऱ्याला चांगला नफा मिळावा या उद्देशाने हा खरा आपण महोत्सव साजरा करत आहोत. जेणेकरून आज जे काही शहापूर तालुक्यात शेतकरी लागवड करत आहेत आंब्याची, त्याच्यात आणखीन भर पडेल, आणखीन त्याच्यामध्ये क्षेत्र लागवडीखाली येईल, ज्यामुळे आपल्याला त्यांना बाजारपेठ चांगली उपलब्ध करू देईल, ही एक संकल्पना आहे. आणि बाजार समितीच्या माध्यमातून जर ह्या गोष्टी घडत राहिल्या तर मला वाटतं नेक्स्ट जे काही पुढचं आपलं जे भविष्य आहे, म्हणजे नवीन तरुण पिढी आहे, ही कुठेतरी शेतीच्या माध्यमातून आपलं उत्पादन साधन तयार करू शकते. आणि त्यामुळे आज बाजार समिती देखील अनेक विविध कार्यक्रम राबवून आपण इंटरनॅशनल मार्केटमध्ये जागतिक स्तरावर आपण कसं पोहोचू शकतो ह्या दृष्टीने जर आपले प्रयत्न राहिले तर मला वाटतं मुंबईपासून आपण जवळ आहेत आणि आपल्याला जे एन पी टी देखील जवळ असल्या कारणाने आपण बाहेर एक्सपोर्ट करू कसा शकतो माल, मग तो आंबा असो किंवा इतर लागवडीची जी काही झाडं आहेत, मग चिकू असेल, अनेक फळं असतील, भाजीपाला असेल, हा एक आपल्याला एक माध्यम आहे व्यापार करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी, का ज्याच्यापासून आपल्याला दोन पैसे कसा नफा मिळवता येईल हा आपला प्रयत्न असणार आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं की आज जर आपली पिढी या क्षेत्रात जर चांगल्या पद्धतीने पायावर येऊन बसली तर मला वाटतं पुढचं भविष्य अतिशय चांगलं आपल्याला येऊ शकतं. कारण शहापूरमध्ये प्रत एवढी जागा आहे की त्यामध्ये आपण लागवड सहज करू शकतो. माझ्या अंदाजे आता तरी सहाशे एक्केचाळीस म्हणजे सहाशे बेचाळीस हेक्टर जमीन ही हा आंबा लागवडीसाठी आपल्याला आता आहे. म्हणजे उर्वरित जमीन आज कितीतरी म्हणजे जवळजवळ दीड लाख हेक्टर जमीन अजूनही तशीच आहे की ज्याच्यापासून आपण ती लागवडीखाली आणली तर मोठ्या प्रमाणात आज इथं उत्पन्नाचं साधन हे शेतकऱ्यांसाठी तयार होईल आणि त्याला बाजारपेठ देण्याचं काम जर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि वरची शासन स्तरावर जर झालं तर मला वाटतं शहापूर तालुक्याला एक चांगले दिवस येण्याचे काही थांबणार नाहीत. एक चांगले दिवस येण्याची वाट आम्ही पाहतो आणि आम्ही संचालक म्हणून ज्यावेळेस निवडून इथं आलो तर मला वाटतं शेतकऱ्यांसाठी न्याय देण्याच्या प्रक्रियेत आम्ही आहोत आणि न्याय देण्याच्या प्रक्रियेत जर आम्ही उतरलो तर मला वाटतं शेतकऱ्याला चांगले दिवस याचे राहणार नाही. बळीराजाला चांगले दिवस आले तर नक्कीच पुढचं भविष्य हे पूर्ण देशाचं ज्यावेळेस बळीराजाच्या हातात आहे, सत्तर टक्के जनता ही शेतीवर अवलंबून आहे आणि शेती जर प्राधान्याकडे लक्ष दिलं गेलं, शेती जर चांगल्या पद्धतीने आली तर मला वाटतं पुढचं भविष्य म्हणजे एकशे सदोतीस कोटी जनता ही चांगल्या पद्धतीने दिवस काढू शकते, चांगल्या पद्धतीने आपलं भविष्य तयार करू शकते. एवढंच मी बोलू शकतो. चांगल्या पद्धतीने दिवस येण्यासाठी शेतकऱ्याला मदत व्हावी, आंबा महोत्सवाला सगळ्यांनी भेट द्यावी, जेणेकरून हा आंबा महोत्सवाच्या माध्यमातून शेतकरी पुढे जाऊ शकतो, त्याच्यात व्यापार चांगला होऊ शकतो.
आज आपल्या सोबत आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व उपसभापती व तसेच संचालक. आपला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत हा आंबा महोत्सव आपण सुरू केलेला आहे, त्याचा पहिलाच वर्ष आहे. त्याबद्दल आपण या महोत्सवाची आपण आयोजनाचा आणि अ, बद्दल आपण काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाचा राज्य कृषी आणि पणन मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हा प्रथम पहिलाच वर्ष आहे आणि मुख्य उद्देश आंबा महोत्सवाचा असा आहे की शहापूरमधले जे आंबा उत्पादक जे शेतकरी आहेत, जवळजवळ एक हजारच्या वरती आंबा उत्पादक शेतकरी आहेत आणि त्यांना या ठिकाणी बाजार समितीच्या वतीने मार्केट उपलब्ध करून देणं, ग्राहकांना देखील कमी दरामध्ये चांगला उत्तम दर्जाचा आंबा या ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी हा प्रोग्राम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे.
या आंबा महोत्सवामध्ये एकूण किती शेतकरी सहभागी झालेले आहेत?
साधारणतः एक पंचवीस स्टॉल आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि वीस लोकांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. परंतु दुपारपर्यंत संपूर्ण स्टॉल या ठिकाणी भरतील अशी अपेक्षा आहे. बरेच शेतकऱ्यांचं फोन येत आहेत. अगदी रत्नागिरीवरून सुद्धा या ठिकाणी आंब्याचे शेतकरी या ठिकाणी आंबा घेऊन आलेले आहेत, त्यांना देखील आपण स्टॉल या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे.
आंबा महोत्सव किती दिवस चालणार आहेत आपण शहापूरमध्ये?
अठरा ते बावीस असा आपण कालावधी ठेवलेला आहे. चार दिवस महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. हा प्रथम वर्ष असल्या कारणाने आपण चारच दिवस ठेवला आहे. पुढच्या वर्षी साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये आपण लवकरच सुरू करू आणि आठ दिवस आपण आज या ह्या वर्षी आपण पाहतोय कसा प्रतिसाद मिळतोय आणि मग पुढच्या वर्षी आपण आठ दिवसाचा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश ठेवलेला आहे.
आपण या आंबा महोत्सवाच्या संदर्भात नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
नागरिकांना आव्हान असं करू की या तालुक्यामध्ये जो आंबा उत्पादक शेतकरी आहे त्याचा आंबा उत्तम दर्जाचा आहे, गुणवत्ता आहे आंब्यामध्ये आणि त्याला ग्राहक देखील आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आंबा उत्पादनाकडे शेतकऱ्यांचा कल वाढला पाहिजे, आंब्याची लागवड केली पाहिजे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी आपण पाहतोय की कृषी उद्यान पंडित पुरस्कार ज्यांना भेटले बबन हरणीजी, त्यांचं या ठिकाणी नर्सरीचा स्टॉल देखील आपण या ठिकाणी उपलब्ध केला आहे, जेणेकरून आंबा लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी आंब्याच्या विविध जाती आहेत, त्या जातींचे रोपं या ठिकाणी उपलब्ध होतील आणि म्हणून जास्तीत जास्त लागवड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी करावी हा प्रमुख उद्देश आहे.
News reporter Deepak Chande, Mashal news network.
यांचं ऐका ना,
किती वाजता स्टॉल चालू केला आपण? बरं, काय आले का गिऱ्हाईक आले?
सुरुवात सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे.
सुरुवात केलेली आहे.
घरच्या बागेतील आहे, नैसर्गिक पद्धतीने तयार केलेला आंबा असल्यामुळे ग्राहकांची पसंती असते आणि खाल्ल्यानंतर एक शंभर टक्के तो घेणारच, एवढा गोडी आहे त्याला.
कुठं पत्रकार परिषद आहे? इथं लोक पत्रकार आले तुमचे सगळे बरेच.
आपण किती वाजता स्टॉल चालू केला?
सर, साडे दहा वाजता सुरू केला आहे आत्ताच.
बरं, आंबे खरेदी करण्यासाठी येतात का नागरिक?
हा, येतात ना, काही झाली पण खरेदी.
खरेदी पण झाली. काय नाव आपलं?
मी जयवंत पडवळ, माझं गाव आहे बाबरे.
बापरे,
माझं दोन एकरमध्ये मी झाडांची लागवड केलेली आहे आणि साधारण दोनशे रोपं आहेत. त्याच्यामध्ये ऐंशी टक्के झाडं ही केशरची आहेत आणि उरलेली मग हापूस असेल, पायरी असेल, त्याच्यानंतर राजापुरी असेल, हे सगळ्या प्रकारचे आंबे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
काय नाव आपलं?
अन्नू दत्तू मडके.
बरं,
पुढं कवसात सदानंद करून ठेवा.
कुठला गाव आपला?
शिरगाव.
शिरगाव. किती आणलेत आंबे आपण आंबे महोत्सवामध्ये विकायला?
आज पाच कॅरेट आहे.
पाच कॅरेट. काय नाव आपलं?
मुजम्मिल मुकादम. मुजम्मिल मुकादम.
बरं, कुठले आपले शेतकरी?
आम्ही रत्नागिरी हापूस दापोलीवरून आलो.
दापोली.